श्री संत बाळूमामा प्रसन्न. बाळूमामांच्या या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवंत ठराल. बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहेत, अरे बाळा, आजचा माझा हा संदेश जर का तू पाच मिनिटे ऐकलास तर तुझी पुढील शंभर वर्ष मी सुखाची करू शकतो. आणि ऐकत्या क्षणापासूनच हा संदेश तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. बाळूमामांच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर हा संदेश पाच मिनिटे ऐकून शेअर करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मी तुला संघर्ष करताना पाहिलं आहे. तुझे अश्रू मी पाहिले आहेत. तुझ्या त्या प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्याकडे तुझ्यासाठी खूप मोठे आशीर्वाद आहेत. तुम्ही आयुष्यात काय कमावले याचा कधीच गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं ते पाणी आतमध्ये येऊ दिलं तर ते जहाज बुडाल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनावर विजय प्राप्त करू देत नाही. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. वादळ जितक्या वेगाने येतो तितक्याच वेगाने तो निघूनही जातो. आयुष्यात वादळ महत्त्वाचं नसतं, तर आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत आपण बाहेर येतो याला खूप महत्त्व आहे. खूप सारे कष्ट करूनही आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य येतं आणि मग मनामध्ये नकारात्मक विचारांची जत्रा भरते. पण मामा म्हणतात, हे नकारात्मक विचार आणि हे नैराश्य हे मनाचे आहे. हे नकारात्मक विचार आपले नाहीत. आपण सावध व्हायचं, आपल्या मनाला सांगायचं की मी मनाच्या परे आहे. मन हा मला प्राप्त झालेला एक साधन आहे.
असं स्वतःला सांगून स्वतःचं सामर्थ्य ओळखायचं आणि अशा प्रकारे श्री संत सद्गुरू बाळूमामांना साद घालावी. balumama नक्कीच तुम्हाला प्रतिसाद देतील आणि आपल्याला जीवनामध्ये उत्तम मार्ग देतील. आणि ज्या मार्गावरून आपण चालतो तर निश्चितपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल आणि जीवनाचा खरा आनंद लुटाल. तुमचा परमेश्वराच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama माझा पाठीराखा असे टाईप करा. जीवनामध्ये आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण निश्चित असतं. एक, त्यांना तुमची भीती वाटते. दोन, ते स्वतःचा द्वेष करतात. आणि तीन, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. mama सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा संपतील. पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे केव्हा संपेल? मी आता हे सगळं सहन नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यापुढे उभा आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाचं ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे, mama, माझे सर्व दुःख, माझे सर्व संकट, अडचणी, समस्या सर्व काही तुमचे आहे आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं, माझं सर्वस्व तुमचं. आता तुम्ही काय आहे ते बघा. मी कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. मामांवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा. mama सर्व काही ठीक करतील. mama म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मतं ठेवण्याची मुभा मिळेल. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव, तेव्हाच तर तू या जगामध्ये स्वाभिमानाने जगू शकणार.
अरे बाळ, तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाहीस अशाच प्रकारची जगण्याची रीत बनव. आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा त्याच्या कष्टाला पाहून यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात अशा प्रकारची अनेक लोकं आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करणारच, अपमान करणारच, पण यात सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळणं आणि न थांबता चालत राहणं. जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण आपण कुणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.